आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना लोकसभा मतदारसंघातील चित्र आता स्पष्ट झाले आहे. प्रमुख लढतीमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा सामना डॉक्टर कल्याण काळे या काँग्रेसच्या उमेदवाराशी होणार आहे. डॉक्टर कल्याण काळे यांनी आज प्रचाराचे नारळ फोडले आहे आणि कार्यकर्त्यांची बैठक घेऊन संबोधनही केले आहे. या बैठकीला विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, काँग्रेसचे शहराध्यक्ष शेख महमूद आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना कैलास गोरंट्याल यांनी पुन्हा एकदा अर्जुन खोतकर यांना डिवचले आहे. आपल्या भाषणात कैलास गोरंट्याल म्हणाले की त्यांच्या मागे ईडी होती म्हणून ते तिकडे गेले. डॉक्टर कल्याण काळे यांच्या मागे बीडी आहे. बीडी म्हणजे आमदार कैलास गोरंट्याल हे बीडी उद्योजक होते, त्यामुळे त्यांच्या मागे बीडी उभे असल्याचेही त्यांनी सांगितले.
एक मीटिंग हुई थी अंबर होटल के अंदर कि जालना के लोकसभा के इच्छुक उम्मीदवार कौन बने. हमारे मित्र राजेंद्र राग भी थे, सम्मान्य मेरे मित्र सत्संग मंडे भी थे और औरंगाबाद के भी थे, अनिल पटेल भी थे. तो एक एनालिस्ट निकाले कि कैसी फाइट रहेगी और क्या होगा. तो मैंने बताया कि 2014 रहो या 2019 रहो, जो 2 लाख और 3 लाख की जो लीड मिली थी भारतीय जनता पार्टी को जालने में, उसमें से 2 लाख वोट शिवसेना के हैं. और आज सम्माननीय उद्धव जी ठाकरे को मानने वाले सभी लोग यहाँ हैं. एखादा नेता शिंदे गट में गया, इसका मतलब शिवसेना खत्म हुई, ऐसी नहीं है. आज ओरिजिनल शिवसेना हमारे साथ है और इसका फायदा 100% है. जो गए उनके पीछे ईडी थी और तुम्हारे पीछे बीडी है. इसका फायदा आज लोग भारतीय जनता पार्टी का नाम से बोलते हैं कि पार्टी है. भारतीय जनता पार्टी ये भस्मासुर पार्टी है.
आंबेकर साहेब की कल्याण काळेला लय मोसिया झाला आणि त्याला उमेदवारी दिली पाहिजे नाही. या वेळेला जालना जिल्ह्यातल्या जनतेला रावसाहेब दानवेला पाडायचं आहे म्हणून कल्याण काळेला द्या, ही भूमिका त्यामध्ये मला दिसली. आणि मग कल्याण काळेची निवड का? तर लय थोड्या फरकाने पडलो होतो ते पोरग त्यावेळेला. ही भूमिका प्रत्येकाच्या डोक्यात होती आणि म्हणून आपला आशीर्वाद मला मिळाला आणि श्रेष्ठीने माझ्या नावावर शिक्कामोर्तब केलं. मी पुन्हा एकदा श्रेष्ठीला आभार मानतो, धन्यवाद देतो, कारण मला एक शेर त्याच्यावर कैलास शेठ आठवतो, कसूर तो था इन निगाहों का, कसूर तो था इन निगाहों का, जो चुपके से दीदार कर बैठा, जो चुपके से दीदार कर बैठा. हमने तो खामोश रहने की ठानी थी, हमने तो खामोश रहने की ठानी थी, पर बेवफा ये जालना इजहार कर बैठा. या जालनेकरांनी जे प्रेम गेल्या 3 महिन्यामध्ये दाखवलं हे मी आयुष्यभर कधी विसरू शकणार नाही. त्यांच्या त्याच्या पाठीमागच्या भावना काय असतील, परंतु माझी निवड आपण केली आणि जशी निवड केली तशी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या पायाखालची वाळू घसरायला लागली आणि उमेदवार कैलास शेठ आता झोपडपट्टीला पण फिरायला लागला, जो उमेदवार कधीच फिरत नव्हता.
या 10 वर्षामध्ये समोर बसलेल्या कोणाला जरी विचारलं की हा पक्ष काय आहे, तर शेतकरी बरेच बसलेले ते सांगते 8,000चा सोयाबीन होता, 4,000वर नेणारा पक्ष घेऊ. मागच्या वेळेस 10,000 लोक कापूस गेला होता तर 6,000 लोक कापसाचे भाव आणणारा पक्ष येऊ. पुन्हा कमी झाला ना. हे शेतकऱ्यांना सांगायची गरज आहे का? आता तो रोजच ते जळायला लागलाय, त्याला सांगायची मला वाटतं काही गरज नाही की या सरकारनं जे धोरणं ठरवले, या सरकारच्या धोरणामुळं इथं आता कम्युनिस्ट पक्षाचे नेते म्हणजे कामगारांचे नेते, पाशासाहेब जरी राजकीय पक्षाचे नेते असले तरी ते एका अल्पसंख्याक समाजाचं नेतृत्व करतात. अल्पसंख्याक समाजावर होणारा अन्याय, त्यांना होणारा त्रास, इथं शेतकरी बोलले बसलेले शेतकऱ्यांना होणारा त्रास, अहो हे सगळे त्रास हे फक्त तुम्हालाच नाही, आम्हाला राजकारण्याला काय कमी आहे दिले काय मोदींनी? सगळ्यात जास्त त्रास तर आम्हाला राजकीय लोकांना सुद्धा दिले या मोदी साहेबांनी. अरे तुम्ही निवडलं आम्हाला. आज केजरीवाल साहेबांना कशामुळे निवडलं? भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये केजरीवाल साहेबांनी दिल्लीमध्ये एक मोठं आंदोलन सुरू केलं. अरे मोदी साहेब तर म्हणायचे न खाऊंगा न खाने दूंगा. आता आम्हालाही वाटलं बाबा आता मोदी साहेबांचं सरकार आलं आणि मोदी साहेब म्हणले का न खाऊंगा ना खाने दूंगा, आता आपला तलाठी तर आपल्याकडून पैसेच घेणार नाही, फेर करायचा तर रुपये मागणार नाही. आम्ही जुन्या काळामध्ये साहेब आपलं गव्हर्नमेंट होतं तेव्हा आम्ही पाहायचो तलाठी लय झालं तर 200-400 रुपये दिले तर खुश असायचो. आता फेर म्हणलं की ते म्हणतो 10,000 रुपये लागतील. तुम्ही पहा म्हणतो का नाही 10,000 रुपये.